विहा मांडवा सर्कलमधील टाकळी अंबड क्षेत्रामध्ये दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे टाकळी अंबड ते विहा मांडवा या रस्त्याची दुरावस्था झाली आणि तेथील जवळजवळ दोनशे एकर क्षेत्रामध्ये पाणी साचलेलं आहे. सगळे पिकं जमीनदोस्त झालेली आहेत आणि असं धबधब्याचं स्वरूप आलेलं आहे. पा, भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे, धबधब्याचं स्वरूप आले. पा, एक हे माणूस कसरत करीत आहे गाडीत काढण्यासाठी. सगळे पिकं वाहून द्यायची बारी आली. पहा, लवकर पहा. शेतकऱ्यावर निसर्ग कोपला, सरकार कोपलं आणि काय मीडिया वाल्याला तर काही गरज नाही. इकडे कोणी येईना, मीडिया येईना, कोणी येईना. मीडिया फक्त टी आर पीच्या नादाने तिकडं भांडणं लावत आहे दुसरेच. ते दाखवा ना, हे शेतकऱ्याचं काय नुकसान झालं पहा ना. हा, शेतकऱ्याचं नुकसान कोणी दाखवायला तयार नाही आजपर्यंत. सगळ्या मीडिया आपला लोकशाहीचा होता आधारस्तंभ आहे. मीडियाने जर उचलून धरलं तर काहीतरी भेटेलच शेतकऱ्याला, पण काही नाही. शेतकऱ्यांच्या काही वरी कोणीच नाही मायबापांनो.
माऊली यांच्या.